इचलकरंजी शहरातील मुख्य रस्ते अतिक्रमणानं व्यापले आहेत. छोटे व्यापारी, फेरीवाल्यांना अनेकदा सूचना देऊनही अतिक्रमण काढून घेतलं जात नाही. त्यामुळं आज इचलकरंजी महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं खरमरीत इशारा दिलाय. 24 तासात अतिक्रमण काढून घ्यावं, अन्यथा शुक्रवारपासून धडक कारवाई केली जाईल असं जाहीर करण्यात आलंय. इचलकरंजी शहरातील अनेक रस्ते अतिक्रमणाच्या विळख्यात आहेत. फळ आणि भाजीपाला विक्रेत्यांसह अनेक हातगाडीवाले रस्त्याकडेला ठाण मांडून बसले आहेत. त्यामुळं अनेक रस्त्यांवर वाहतुकीची कोंडी होते. नागरिकांकडून तक्रारी झाल्यावर महापालिकेकडून तात्पुरती कारवाई केली जाते. अशा परिस्थितीत गेल्या 4 दिवसांपासून इचलकरंजी महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांच्या आदेशानुसार अतिक्रमण निर्मूलन पथक कार्यरत झालंय. या पथकानं काही रस्त्यांवरील अतिक्रमण हटवलं, पण पुन्हा 24 तासात त्याच जागेवर अतिक्रमण होतं. त्यामुळं इचलकरंजी महापालिकेचे अतिक्रमण निर्मूलन पथकाचे प्रमुख सुभाष आवळे यांनी आज फेरीवाल्यांना इशारा दिलाय. स्वतःहून अतिक्रमण काढून घ्या, अन्यथा शुक्रवारपासून धडक कारवाई केली जाईल असं सांगण्यात आलं. आता हा इशारा प्रत्यक्षात येणार की हवेतील घोषणा ठरणार हे उद्या दिसून येईलच.